फक्त आज गामजा रुबाबानं असा खांद्यावर आलाय, तोच गामजा काही दिवस असा होता लोकांची तर सालं धरतानी. गमजाची स्टाईल बदलली, जिथं असं करून सालं घातले तिथं ह्यो गमजा आता रुबाबात गळ्यात आला आणि तो आणला ह्या पठ्ठ्यानी गजून
वडिलांचं सगळं आयुष्य लोकांच्या म्हणजे दुसऱ्यांच्या शेतामध्येच काम करायचं, स्वतःची शेती तर अजिबात नाही.
सालानं.
एक साधा राहायला प्लॉट बी नाही नव्हता. माझ्या मनात मी ठरवलं, मी 7-12ला नाव लावणार म्हणजे लावणार सर. 7-12लाच नाही लावलं तर हॉटेलचं नाव सुद्धा 7-12 देऊन त्याच्यापासून सगळं करून.
नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. आज आपण एका अशा तरुणाची यशोगाथा पाहणार आहोत ज्या तरुणाला त्याचा बाप कायम म्हणायचा, गजानन 3 पिढ्यात आपलं सातबाराला नाव नाही आणि माझी अशी इच्छा आहे की मरण्याच्या अगोदर आपलं नाव सातबाराला लावलं पाहिजे, लागलं पाहिजे. वडिलांची इच्छा पूर्ण करण्याच्या उद्देशानं झपाटलेल्या गजानननं एक हॉटेल सुरू केलं, ज्या हॉटेलमध्ये ह्या जुगाडाच्या माध्यमातून मटण शिजू लागले. 150 वर्षापूर्वीच्या भांड्यात शिजवलेलं मटण खाण्यासाठी महाराष्ट्रातून लोक या हॉटेलकडे वळू लागले आणि हे शिजवलेलं मटण अगदी प्रसिद्ध झालं आणि गजाननचं आयुष्य बदलून गेलं. गजानन या जुगाडाच्या माध्यमातून का मटण शिजवतो, याची चव कशी आणि लोकांना हे का आवडतं, आज आपण पाहणार आहोत. गजानन, शोध वार्ता परिवारात स्वागत आहे तुझं. प्रेक्षकांना तुझा पूर्ण परिचय सांग.
माझं नाव गजानन कांतोडे. आपलं हॉटेल बार्शी नाकापासून पुढं आल्या रेल्वे ब्रिजच्या थोडं पुढं आलं की ते आपलं हॉटेल आहे, हॉटेल 7-12. आणि इकडून जर आले मांजर सुंब्याहून तर फक्त 500 मीटर आत आले की ते आपलं हॉटेल आहे.
गजानननं एक जुगाड बनवलं, ज्या माध्यमातून गजानन आता मटण शिजवतो, मटण तयार करतोय. गजानन, काय सांगशील की हे जे जुगाड आहे की ह्याच्यात मटण शिजवल्यानं हे काय ह्याच्यात फरक पडतो आणि हे जुगाड कसं शोध लावलास, कसं सुचलं तुला हे?
ज्यावेळेस माझ्या मनात ही संकल्पना आली की आपल्याला भांड्यात मटण, मी कमीत कमी 2 वर्ष भांडत शोधत होतो सर की मला हे कुठं भेटतंय का एवढं मोठं, तर ते मला भेटलं, माझ्या प्रयत्नाला यश आलं.
हा हा हा
मी असं सहज भांडे घ्यायला गेलो तर ते मला भेटलं ते एक भांड. आणि मग ते आल्यावर म्हणलं काय ह्याला कसं जुगाड करावं आता, चुलीवर बिलीवर तर ते एवढं मोठं भांडं धरून काय उचलता येणार नाही, टाकता येणार नाही, काय नाही. मग मी काय केलं, थोडा विचार केला आणि एक आमच्या साईडच्या गॅरेजवाल्याकडे गेलो. त्याला म्हणलं हे आपल्याला असं असं करून द्यावं.
हा,
ते म्हणला ठीक आहे देतो बा म्हणले तुला करून असं. त्याने आपल्याला हे करून दिलं.
भांड 150 वर्षापूर्वीचं घेतलंस, हे जुगाड भारी केलंस, त्यात लाकडं, त्यात जाळ, हे बघा, हे लोकांना जाळ दाखवा, ढन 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 जाळ लावलाय आणि इथं मटण शिजतंय.
हो
150 वर्षापूर्वीचं भांड आहे आणि या भांड्यातलं मटण फक्त आता कल्पना करा. आणि विशेष म्हणजे तांब्याचं भांड आहे. आता गजाननला विचारून की भांड्याचं काय, ह्याची चवीचं काय फरक आहे. गजानन एक गोष्ट सांग की या तांब्याच्या भांड्यात मटण शिजवलेलं, आता तू पहिलं साधं भांड्यात जेवलेलं पाहिलं असशील, पण ह्याच्यातलं तुला अनुभव कसा आहे? ग्राहक काय म्हणतो ह्याच्यात शिजवलेल्या मटणाविषयी?
तर ह्याच्यात तुमच्या जुनं तर तुम्ही बघत असाल, पहिलं जुनं भांड्यात मटण शिजवायचे.
हो,
तर तुमच्या घरी बी जर सर कधी भांडं असेल असं पितळे असेल किंवा तांबा, तुम्ही शिजवून बघा आणि मला माझा नंबर घेऊन जा, मला फोन करा की अनुभव कसा आहे.
तांब्याचं असेल, तुमचा अनुभव कसा
तुम्ही घरी बघा आधी, नंतर माझ्याकडे या. शिजल्यावर कसं लागतंय ते, एक नंबर लागतंय सर ते. जेव्हा ग्राहक सांगतोय किंवा एक नंबर लागलं तर मला बी जरा बरं वाटतंय.
आहे? <laughs> आता एक गोष्ट आहे, वर्तमानपत्रात तुझी एक बातमी वाचली की तुझ्याकडं लांबून लांबून लोक जेवायला येतात.
हो सर, येते का
काय सांगशील, महाराष्ट्रातून कुठले कुठले लोक आले?
सर? आता प्रत्येक ग्राहकाला तर काय कुठून आलात काय असं काय विचारणं होत नाही, पण ग्राहकच आम्ही खूप लांबून आलोत, आम्ही इकडून आलोत, परभणी, कधी असं फिरणाऱ्या लोकांना तर कसं येतात समजा हॉटेलची ऍड बघून.
हा हा,
तर धाराशिवचं ते एवढे कस्टमर आहे सर मला, भले की तिथं असून ते माझ्या पैसे जेवते घेतलंय, माझे मोठी गोष्ट आहे मला.
आणि धाराशिवला हॉटेल भाग्यश्री, धाराशिवचे लोक.
चालतंय.
प्रेक्षकांनो, साधी संकल्पना आहे. हा गजानन लहानपणी आता सांगत होता बोलताना, मी काही खेळणं आणलं की त्याला मोडायचो आणि त्याला डबल जोडायचो, आणि त्याचा तो स्वभाव काही काळी सेवा खायचा, आज त्याच्या कामाला आला आणि त्याने हे जुगाड बनवलं. आणि या जुगाडात पूर्वी तुम्ही पाहिलं असेल, जेव्हा आपण जागरण गोंधळ मूळ पूर्वीचा आपण गोंधळाला जेवायला जायचो गावापासून 2-2 किलोमीटर, त्यावेळेस असे लाईननं तांब्याचे किंवा पितळाचे भांडे ठेवलेले असायचे, त्याला चूल ऑन केलेलं असायचं आणि त्या भांड्यातलं जी मटण होतं, जे गोंधळ, ते एवढं सुंदर लागायचं. ती संकल्पना याने केली. 150 वर्षापूर्वीचं भांड आहे, प्युअर लाकडं, त्याच्यावर ढंढण जाळ आणि सगळ्यात महत्वाचं वरी गोंधळासारखं बघून आणि तांब्याच्या ह्याच्यात मटण, ही त्याची संकल्पना आहे. आणि याच्यामुळेच त्याच्याकडं बाहेरच्या जिल्ह्यातून जे लोक स्पेशल जेवायला येतात त्याचं कारण हेच आहे. आणि सगळ्यात महत्वाचं सांगू का, गजाननला बाप म्हणला मरण्याच्या अगोदर आपलं सातबाराला नाव लागलं पाहिजे, आणि हे पोरग वेटर काम केलं आणि एवढं विश्व उभा केलंय. गजानन, एक गोष्ट आहे, तुला एक प्रश्न आहे. बाप जेव्हा तुला म्हणला की आपल्या सातबाराला नाव नाही, 3 पिढ्यात आपल्याला जमीन नाही, कसं वाटलं आणि तू कसं या मार्गाकडे वळलास?
नाही सर,
काय काय भूमिका होती तुझी?
सर, वाटायला तर काय, एकतर वडिलांचं सगळं आयुष्य लोकांच्या म्हणजे दुसऱ्यांच्या शेतामध्येच काम करायचं, स्वतःची शेती तर अजिबात नाही, एक साधा राहायला प्लॉट बी नाही नव्हता.
सालानं
मग माझ्या मनात मी ठरवलं, मी सातबाराला नाव लावणार म्हणजे लावणार सर. सर लावलं मी वडिलांचं नाव सातबाराला लावलं.
नुसतं सात बारा
आणि सातबारालाच नाही लावलं तर हॉटेलचं नाव सुद्धा सातबारा देऊन त्याच्यापासून सगळं करून मी सातबाराला वडिलांचं नाव लावलं, त्यांना शब्द दिला ते मी पूर्ण केला.
अंगावर शहारे देत असे पोरं असले पाहिजेत. आणि खरंच सांगतो, गरीब घरी जन्माला येणं हे जरी आपल्या हातात नसलं तरी गरीब होऊन मरणं ह्याच्यात आपला मात्र निश्चित मोठा वाटा असतो. हा सुद्धा पोरगा आहे, या गजाननचा बाप सालान होता लोकांची तर, आणि आज गजाननने हॉटेल उभा केलं, बापाचं नाव सातबारा लावलं, हॉटेलसाठी स्वतःची जागा घेतली आणि 15-16 लाख रुपयाची थार घेतली आणि त्या थारला सुद्धा सातबारा नाव लिहिलं लावलं. आणि हा सातबारा आणि या सातबारा नावाचं हॉटेल आज महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. एवढं असताना सुद्धा हा पोरगा एवढा जमिनीवर आहे आणि अभिमान वाटतो असल्या पोरांचा की असे लोक जमिनीवर आहेत आणि जमिनीवर राहिलं पाहिजे. गजानन, आता एक गोष्ट आहे की तुझ्या हॉटेलचा दिनक्रम कसा चालतो, सकाळी कधी सुरू होतं, त्याची स्टेप कशा असतात, तुझ्याकडे स्पेशल काय खायला, सुरुवातपासून सांग, काय सांगशील?
सर, सकाळी 11:30ला हॉटेल चालू होतं.
हा,
हॉटेल चालू झालं की आपलं स्पेशल हे मटण आहे, कंदूरी मटण, भांड्यामधलं कंदूरी मटण आहे.
कंदूरी मटण.
हा, हे 12 पर्यंत तर आपलं कम्प्लीट चालू होऊन जातं सगळं जेवण.
हा हा हा,
लोक 12ला चालू होतं जेवण.
जेवण 12ला सुरू होतं. अच्छा, आता कंदूरी मटण थाळीवर आहे का कशावर असते?
सर, असं माझं तर काय असं सगळेच थाळ्या देतात म्हणून तसं काय नाही, माझं सगळ्यांसोबत नाही, पण 250 रुपये प्लेट आहे सर माझ्याकडं मटनची.
हा
भाकरी वेगळ्या बाजरीची आहे, असं आहे.
हा हा हा, किती रुपयाला?
भाकर 15 रुपयाला आणि मटन 250 रुपयाला. हा,
अच्छा, म्हणजे 250 रुपयाला मटणाची प्लेट आणि भाकर वेगळी, थाळी वगैरे काही नाही.
प्लेट, भाकर वेगळी, थाळी वगैरे.
हा, ते थाळीचा ट्रेंडच झालाय.
हा,
250 रुपयाला मटण थाळी आणि भाकर वेगळी, हा त्याचा ट्रेंड आहे. आता एक गोष्ट आहे की या मटण शिजवताना किंवा या मटणाला मसाल्याचं काय वेगळे पण काय तुझ्यात ज्यामुळे लोक आकर्षित व्हायला लागले तुझ्याकडं?
वेगळे पण सर मी काय करतो, स्वतः मसाला, काळा मसाला मी दर एक महिन्याला 15 दिवसाला मिरच्या स्वतः आणून स्वतः आम्ही इथं भाजून स्वतः कुटून आणतो.
हा हा
आणि काय नाही सर, एकदम रांगडी पद्धत आहे, येसूर वगैरे वापरून आपलं साधं, काय लय मसाले नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. आणि मी माझ्या जेवणात हॉट टेस्टिंग पावडरचा काहीच वापर करत नाही सर.
हा हा हा.
विदाऊट मसाले जास्त नाही, काय नाही, काय नाही. जे काय काळा मसाला येसूर आपलं घरगुती, जसं की कंदुरीमध्ये जेवण देता येतं आपल्याला तशा पद्धतीतच देतो. आधी ओव्हर काय मसाले वगैरे काय टाकत नाही त्यामध्ये.
हॉटेलमध्ये तुझा काय रोल असतो, तू दिवसभर काय?
सर मी जे माणूस कमी असेल तिथं ॲड झालेला असतो.
भांडे घासायला बाई नसली भांडे घासणे, भाकरी भाजायला नसले भाकरी भाजणे. किचनमध्ये मी 8 वर्ष काम केल्यामुळे सगळ्याच गोष्टीचा अनुभव आहे मला. मी स्वतः आचारी सर, कुक, सगळ्या भाज्या बिज्या बी बनवतो. जे नाही असलं वेटर कमी असले वेटरचं काम करतो. सगळं ऑलराऊंड सर. काय असं हेच नाही की हे मी नाही केलं पाहिजे ना, असं काहीच नाही. आल्यापासून काम चालूच आहे, फार चालूच हॉटेल जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत.
गजानन, तू बोलताना म्हणलास की स्पेशल फॅमिली जेवायला ती, काय सांगशील?
हो.
म्हणजे हे स्वतंत्र फॅमिलीची काय व्यवस्था होती तुझी?
हा सर, हे मी स्वतंत्र केलेलं आहे फॅमिलीसाठी असं.
हा हा
इकडं बाकी कुणी नसतं, जेंट्स वगैरे, फक्त फॅमिली येतात, त्यांच्यासाठी बसण्यासाठी असं 4 कॅबिन वगैरे अशी सोय केलेली मी.
हे पहा, गजानननं समोर झाडं लावलेली ते प्रत्येक झाडाच्या सावलीला टेबल असतो. झाड छोटे आहेत पण तू छोटे छोटे खुर्च्या बसतात. अशा 4-5 कॅबिन केल्यात. इथं फॅमिलीचं स्वतंत्र सेक्शन आहे. यांचा फक्त एक वेटर इकडे येतो, ज्यांची फॅमिली नाही त्यांना इकडे प्रवेश नसतो. अशा पद्धतीत सुंदर वातावरण. तुम्ही स्वच्छता जर बघत असाल एक नंबर आहे. हॉटेलला स्वच्छता खूप महत्वाची असते. ह्यांनी फ्रंटला डिझाईन सुद्धा सुंदर घेतली, फार खर्चिक नाही परंतु दिसण्यासाठी आकर्षक आहे. इथं कमान केलेली छानपैकी. आणि इथून या फॅमिलीच्या सेक्शनच्या नंतर पाठीमागं एक सेक्शन आहे जिथं पुरुष बसलेले असतात. हे पहा, या जर टेबल जास्त वाढले तर या जागेवर टेबल असते.
तर इकडं
जर गर्दी जास्त झाली तर तिकडं अगदी टॉयलेटची व्यवस्था स्वतंत्र केलेली आहे लेडीजसाठी. आणि याच्यानंतर आता आपण मुख्य सेक्शनला आलेलो आहोत, इथं जिथं गजाननचं अगदी लोक या सावलीला जेवलेले बसलेले असतात. हे पहा, दोन्ही साईडने इथं कॅबिन आहेत, पूर्ण सुंदर पद्धतीत इथं सावली केलेली आणि या जागेवर लोक जेवायला बसतात. किती थंड आहे, काय सांगशील इथला काय अनुभव आहे लोकांचा इथं?
सर लोक कस्टमर जाऊ जेवायला येत आहे आपल्याकडं, तर एक तर जेवण स्वादिष्ट, आणि जेवण झाल्यानंतर ही सावली असली तर बरं का, गार सावली, मस्त जेवण वगैरे झाले की 5-10 मिनटं थांबून निवांत होते सर. आणि आपल्याकडं सर्व्हिस सर एक नंबर सर्व्हिस असते. माझ्याकडं हॉकी टॉकी सिस्टम आहे, सगळ्या गोष्टी.
हा,
1, 2, 3 टेबल एकच मुलगा बघतो सर, जास्तीत जास्त 3 टेबलला एक मुलगा.
फक्त 3 टेबल,
असे माझ्याकडं तुम्हाला स्टाफ पण दाखवतो, 19 जणांचा स्टाफ आहे सर एवढ्याच हॉटेलमध्ये, छोट्या 19 जणांचा स्टाफ आहे हो.
19 जणांचा स्टाफ आहे. हा,
आणि 2 किंवा 3 टेबल एका मुलाने बघायचे बस. आणि ग्राहकाला आमचा वेटर शब्दही बोलला नाही पाहिजे याची आम्ही काळजी घेतो. आणि मी आणि आमचा छोटा भाऊ आहे, आम्ही दोघं मिळून कस्टमर टेबलवर जाणे, बोलणे, व्यवस्थित आहे का, चांगलं नसेल तर वापस द्या, आवडलं नसेल तर सांगा, असं सगळ्यांना बोलणे.
टेबलवर जायचं.
आणि सर सगळे एकदम मला असं कस्टमर आहे ना, असं मिठीत घेणारा कस्टमर आहे, जवळचेच सगळे एकदम. 8 वर्षाची पार वेटरकीचा प्रवास ते आचार्याचा प्रवास, त्यामुळं सगळे असे एकदम जवळचे आहेत. जरी काही चूकभूल झाली तर गजानन आज हे चुकलंय किंवा आज लय खास झाले हे सांगून जाणार कस्टमर आहे, त्यामुळे असं काही काळजीच नाही. कस्टमर एकदम घरचं कस्टमर झालं आता.
गजानन, तुझी 250 रुपयाला मटण थाळी देतो, त्या मटण थाळीचं स्वरूप कसं असतं, त्यात पीस वगैरे कसं नियोजन असतं?
हो सर. सर, माझ्या मटण थाळी स्वरूप असं आहे, एक 7 पीस देतो मी सर.
7 पीस.
7 पीस जे
लोक तर 250 रुपयाला थाळी देतात, 5-5 पीस देतात.
नाही, ते त्यांचं काय आता त्यांना कसं परवडतं त्यांना देव जाणे, आपल्याला तरी काय माहिती.
हा
पण 7 पीस देतो सर मी. आणि भाकरी जी आहे ती तीळ लावलेली मस्त 15 रुपयाला साईडला भाकरी अशा पद्धतीने देतो.
हा,
आणि रस्सा, आज रस्सा अनलिमिटेड असतो सर.
रस्सा अनलिमिटेड.
हा, रस्सा अनलिमिटेड असतो, किती पण खा
हा हा, रस्स्याची काय खासियत आहे तुझ्या?
सर. रस्सा घरी सुद्धा बघा, असं एक तांब्याचं भांड, त्याच्यामध्ये काही बी बनवा तुम्ही, मटण टाका, साधी भाजी बनवा, काही बनवा, त्याची क्वालिटी बघा. मी सांगणार नाही सर, तुम्ही फक्त आणि तुम्हालाच नाही सर, सगळ्यांना सांगतो, तुम्ही घरी सुद्धा करून बघा.
घरी करून बघा.
हे तांब्याचं भांड असन, पितळाचं असन, त्याच्यामध्ये तुम्ही एकदा करून बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय हे असतंय, तर क्वालिटी काय असते ती. आणि तुम्ही माझ्या हॉटेलला तर एकदा येऊनच बघा की काय देते काय खासियत, आणि तुम्ही रस्सा खाऊन बघा एकदा सर माझा.
तांब्याला आणि पितळाला खरंच महत्व आहे, आयुर्वेदामध्ये सुद्धा त्याला महत्व आहे. आणि गजानन एक गोष्ट सांगतोय की तुम्ही घरी सुद्धा कुठलीही भाजी तांब्याच्या ह्याच्यात करून बघा, त्याची चव तुम्हाला वेगळीच लागणार आहे. कारण ही गोष्ट ऐकली होती मी की तांब्याच्या भांड्यामध्ये रात्रभर पाणी ठेवून जर सकाळी पिलं तर बऱ्याच आजारावर काम करतं.
हो.
पण जर आता हे पहिला अनुभव की तांब्याच्या भांड्यातलं मटण, आणि गजानन म्हणतो या एक वेळेस आणि बघा आणि मग फीडबॅक द्या. हे आहेत गजूचे म्हणजे गजाननचे वडील, ज्यांनी यांच्या पूर्ण आयुष्यात फक्त लोकांची सालं घातले आणि आज हे वैभव पाहतात. आज बघूया काय अण्णा काय म्हणणं आहे. गजून खूप नाव केलं, सगळ्या गोष्टी केल्या, कसं वाटतंय तुम्हाला बघून? जमीन नव्हती, तुमची लई इच्छा होती की आपलं सातबाराला नाव लागावं, काय सांगताल?
आमच्या काळामध्ये 3 पिढ्याने पिढ्या आम्हाला काही माहीत नव्हतं. आम्ही सालद महिने धरीतच आलो, आम्हाला काही म्हणजे माहिती नाही, काय नाही. पोरांनी चांगलं केलं, म्हणजे आता बी आम्हाला वाटतं की असं गजूनी आमच्या हे केलं, आम्हाला ह्याच्यावर बसले, हां, माणसात आणले.
माणसात आणलं, जिथं लोकांचे सालं धरले तिथं आज दारात गाड्या गोड्या उभा राहिल्या.
हां, पुन्हा एक गाडी घेतली त्यांनी, पुन्हा बंगला घेतला राहायला. आम्हाला काही नव्हतं, म्हणजे आम्ही असंच फिरत फिरत गेलेलो.
हे गजाननचे वडील आहेत, भाऊक झाले. कारण काय, कुठल्याही बापासाठी तो आनंदाचा क्षण असतो जेव्हा पोरगा कर्तबगार निघतो. आणि गजूनं त्याच्या वडिलाचं स्वप्न पूर्ण केलं, जे की 2 नाही 3 पिढ्यात नावावर जमीन नव्हती, काय नव्हती, सातबाराला नाव लावलं, बापाच्या नावावर जमीन केली, घर घेतलं, गाड्या घोड्या घेतल्या. अण्णा फक्त आता एक मन भरून पाहतात हे पोराचं वैभव. आणि खरंच सांगतो, असे पुत्र, असे पोरं जन्माला यावात की बापाचं नाव रोशन करतील आणि स्वतः काबाड कष्ट रातना दिवस करतील. समाधान ह्या बापानं आज बी गमजा काढला नाही. फक्त आज गमजा रुबाबानं असा खांद्यावर आलाय. तोच गमजा काही दिवस असा होता लोकांची तर सालं धरतानी. गमजाची स्टाईल बदलली. जिथं असं करून सालं घातले तिथं ह्यो गमजा आता रुबाबात गळ्यात आला आणि तो आणला ह्या पठ्ठ्यानी गजून. खरंच या पोराचं कौतुक आहे. आणि सगळ्या पोरांनी आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपड केली पाहिजे, 2 रुपये कमवले पाहिजेत आणि कष्टानं पैसा कमवलेला कोणाचा बाप अडवू शकत नाही. बिनधास्त रातना दिवस कष्ट करा आणि पैसे कमवा. आणि गजूची आणि गजूच्या वडिलाची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा, कारण का तुमची एक कमेंट गजूला आणि शोधवार्ता टीमला प्रोत्साहन देणार आहे. म्हणजे भूमिहीन ते सातबारा हा प्रवास बघण्यासाठी एक वेळेस गजूच्या वडिलांना आणि गजूला नक्की भेट द्या. चला, पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रेरणेसह. तोपर्यंत राम राम.